Wife swiping हा शब्द तुम्ही कुठंतरी ऐकला असेल, बघितला असेल, कुठल्या तरी वेबसिरीजमध्ये किंवा कुठल्या तरी पिक्चरमध्ये ही गोष्ट किंवा हा शब्द तुम्ही ऐकलेला बघितलेला असेल. पण मात्र हे विदेशात घडतं, दुसऱ्या राज्यात घडतं, वाईफ स्वायपिंग अशा पद्धतीनं होतं, हे तुम्ही नक्कीच कुठं ना कुठंतरी ऐकलं असेल. पण आता त्याचा जर आपण मराठीत अर्थ पाहिला तर त्याचा अर्थ होतो बायकोची अदलाबदली करणे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं रात्रा रंगीन करणं. कारण की आता वेगवेगळ्या पद्धतीच्या वेबसिरीज येत आहेत, काही चित्रपट येत आहेत, त्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना दाखवलेल्या जातात. पण मात्र या घटना विदेशातल्या असतात, दुसऱ्या राज्यातल्या असतात असं आपल्याला माहीत पडतं. पण मात्र अशीच घटना आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडली आहे आणि एका व्यक्तीनं त्याच्या बायकोची अदलाबदली केली आहे. तो त्याच्या बायकोला एका ठिकाणी घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्याच्या मित्राच्या बायकोलासुद्धा घेऊन यायचं सांगितलं. मग घेऊन यायचं सांगितल्यानंतर एका ठिकाणी एका लॉजमध्ये गेले आणि लॉजमध्ये गेल्यानंतर त्या पुरुषानं त्याच्या बायकोला दुसऱ्या एका व्यक्तीबरोबर म्हणजे त्याच्या मित्रासोबत पाठवलं आणि त्याच्या बायकोला याच्यासोबत बोलवलं. दोघं जणांनी वेगवेगळ्या रूम घेतल्या आणि रूम घेतल्यानंतर त्या ठिकाणी घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे आणि ती जी बायको आहे तिचं वय 29 वर्ष आहे. लग्न झालेलं आहे, नवरा आहे, सगळं काही सुरळीतपणे चालू आहे. परंतु त्याचा नवरा आहे, त्या नवऱ्याला बायको आदला बदलीचा नाद लागलेला होता. त्यांना वाईफ स्वायपिंग हा शब्द कुठंतरी ऐकलेला होता. मग सोशल मीडिया वापरत असताना, बघत असताना त्यामधून ते अनेक लोकांना संपर्क साधायचा आणि त्याच्या बरोबरीचं जो कोणी आहे म्हणजे ज्याला कोणाला असा नाद आहे त्याच्याबरोबर ते संपर्क साधायचा आणि त्याच्या बायकोला त्याच्याकडं घेऊन जायचा. आता हा सगळा प्रकार त्या ठिकाणी घडत असल्यामुळं त्याची जी बायको आहे ती बायको त्या नवऱ्याला मोठ्या प्रमाणात वैतागली होती आणि ती वैतागल्यामुळं तिनं एक मोठी दखल घेतली होती आणि नवऱ्याविरोधात तक्रार दाखल करायचं सुद्धा ठरवलेलं होतं. जेव्हा ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिनं तिच्या नवऱ्याविरोधात आणि आणखी एका व्यक्तीविरोधात जेव्हा फिर्याद दाखल केली, त्या फिर्यादीमध्ये त्या महिलेनं सांगितलं. तिनं सांगितलं की काही वर्षांपूर्वी तिचा नवरा तिला लोणी या ठिकाणच्या प्रवरा लॉजमागे राहणाऱ्या एका व्यक्तीकडं घेऊन गेला होता आणि त्या व्यक्तीकडं घेऊन गेल्यानंतर त्या व्यक्तीबरोबर त्याच्या बायकोला त्यानं पाठवलेलं होतं आणि त्या ठिकाणी नको ते कृत्य करावं लावलं होतं. जेव्हा त्या महिलेनं त्या अनोळखी व्यक्तीला विरोध केला तेव्हा त्या व्यक्तीनं त्या महिलेला धमकावलं आणि जबरदस्ती तिच्यासोबत सगळं काही केलं. त्याचा व्हिडिओ काढला, फोटो काढले, त्या महिलेला धमकावलं आणि ब्लॅकमेल करून तिच्यासोबत त्याच पद्धतीनं केलं. पण मात्र या सगळ्या गोष्टीचा तिच्या नवऱ्याला काहीही पश्चाताप झालेला नव्हता. उलट त्याची हिंमत यामधून मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. पुढं तक्रारीमध्ये त्या महिलेनं म्हणलं की 11 ते 12 महिन्यापूर्वी अशाच पद्धतीनं तिचा नवरा तिला एका ठिकाणी घेऊन गेला होता. त्या ठिकाणी एक लॉज होती आणि त्या लॉजवर तो तिचा नवरा तिला घेऊन गेला आणि लॉजवर घेऊन गेल्यानंतर एका रूममध्ये नवरा बायको त्या ठिकाणी दोघंजणं बसले आणि त्या ठिकाणी थोड्या वेळात अजून एक नवरा बायकोचं जोडपं त्या ठिकाणी आलं आणि ते नवरा बायकोचं जोडपं, तो जो नवरा होता तो हिच्या नवऱ्याचा मित्र होता आणि तो फेसबुकवर मित्र झालेला होता. बघा, फेसबुकच्या मित्राला त्यांनी त्या ठिकाणी बोलवलेलं होतं. त्या ठिकाणी अजून त्याची एक महिला त्याच्यासोबत होती. मग त्या महिलेसोबत या महिलेचा नवरा गेला आणि तो पुरुष या महिलेला घेऊन दुसऱ्या रूममध्ये गेला. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी या महिलेच्या तक्रारदार महिलेच्या नवऱ्यानं बायकोची अदलाबदली केली आणि अशा पद्धतीची घटना त्या लॉजमध्ये घडली. आता त्या बायकोनं सुरुवातीला याला सगळा विरोध केलेला होता, पण जेव्हा विरोध केला तेव्हा तिचा नवरा तिला मारहाण करायचा, शिवीगाळ करायचा आणि बळजबरी तिच्याकडून सगळं करून घेत होता. आता अशाच पद्धतीनं घडल्यानंतर मागच्या 3 ते 4 महिन्यापूर्वी जेव्हा ती महिला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आली होती काही कामानिमित्त, तेव्हा तिचा नवरा तिच्यासोबत होता आणि तो तिला गंगापूर या ठिकाणी घेऊन गेला होता. मग गंगापूर या ठिकाणी सुद्धा तिच्या नवऱ्याचा एक मित्र होता, तिच्या घरी त्यानं तिला नेलं आणि तिथं नेल्यानंतर तिनं थेटपणानं त्याच्या बायकोला सांगितलं की तू त्याच्या मित्राबरोबर झोप आणि त्याची बायको याच्याबरोबर झोपणार आहे, असं थेटपणानं सांगितलं. पण मात्र त्या महिलेनं आता हे संपूर्ण प्रकरण सहन केलं नाही. त्या ठिकाणाहून ती निघून आली आणि तिनं तात्काळ श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण पोलिसांना सांगितलं. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये गांभीर्यानं दखल घेतलेली आहे आणि त्या महिलेच्या तक्रारीवरून लोणी या ठिकाणच्या एका व्यक्तीवर आणि त्या महिलेच्या नवऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची अधिक चौकशी पोलीस करत आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता जो शब्द आपण पिक्चरमध्ये, मालिकामध्ये, कशामध्ये ऐकत होतो, बघत होतो, तो आता प्रत्यक्षात येऊ लागलाय. हे आपली संस्कृती आहे का? अशा पद्धतीनं वागणं योग्य आहे का? हे नवीनच काहीतरी घेऊन येत आहेत आणि अशा पद्धतीनं लफडं करतायत, म्हणून अनेक जण त्या पुरुषावर मोठ्या प्रमाणात टीका करतायत आणि त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा अशी देखील मागणी करतायत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.